Welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि रात्रीचे वाजले आहेत नऊ, मी आले आहे कामावरनं. आज थोडंसं लेट झालं, तर लेट व्हायला पण रिझन होतं, दुकानामध्ये गेलेली. आणि माझी जरा दाखवते तुम्हाला कपाटाची अवस्था. हे कपाट जे खूप दिवसापासून तुटलं होतं, त्याचे स्क्रू निघाले होते, तुटलं होतं. आणि त्याच्यामुळं माझ्या घरात आहे ना नुसता कपड्यांचा असा पसारा पसारा वाटत होता. तो पसारा संपतच नव्हता. किती पण काही पण करा, किती आवरा, पसारा काय संपत नव्हता. तर आज त्याला मुहूर्त भेटलेला आहे ह्या कपाटाला चेंज करायचा, कारण की याला जवळजवळ तीन चार वर्ष झाले घेऊन आणि मला वाटतं ला लाकूड याचं चांगलं नव्हतं. तर पूर्ण ते ना फळी, इथं ही जी फळी आहे ना ती व झुकलेली खाली आणि कपडे पडायचे. दरवाजा तुटला म्हणजे तुटलाच तो दरवाजा, आता काय करता त्याला. हे बघा, ही फळी पण अशीच खाली झुकलेली आहे. आता याचा थोडासा नक्षा आपल्याला चेंज करायचा आहे. आणि त्याच्यामुळे माझ्या घरात नुसता पसारा पसारा, मला घरात आलं की नुसता पसारा दिसायचा. कपडे ठेवायला जागाच नव्हती, इथं तिथं नुसती कपडे पडायची, नुसती कपडे पडायची. दोन कपाट असून काही फायदाच नव्हता. फायनली विचार केला त्याला चेंज करायचं. आम्ही येता येता माझी मैत्रीण आणि मी आज ऑफिसमधनं यायला उशीर झाला. ऑफिसमध्ये उद्या लाईट नसणार आहे, बिलिंगची कामं आहेत, तर ते काम आजच कंप्लीट करायची होती. थोडीशी उद्याची पेंडिंग कामं जी आहेत ती आजच कंप्लीट करून घ्यायची होती, म्हणजे उद्यासाठी काहीही नको राहायला, त्यामुळं लेट झालं. आणि मग माझी मैत्रीण मी बस स्टॉपला थांबले जवळजवळ अर्धा पाऊण तास, आम्हाला काही बस भेटली नाही. शेवटी आम्ही रिक्षा करून आलो. आणि येता येता सहज आम्हाला कपाट दिसलं, तर माझ्या मैत्रिणी म्हटलं चल नवीन एक दुकान ओपन झालं होतं, चल म्हटलं जाऊया आपण बघूया. बघितलं आणि माझ्या असं मनात आलं की चल यार घ्यावं आता, घरातला पसारा कमी करावा आणि ते कपाट घ्यावा. फायनल केलं, त्याला ॲडव्हान्स देऊन आले आणि तो बोलला मॅडम अर्ध्या पाऊण तासाने मी तुम्हाला कपाट तुमच्या घरी सोडवेल, आता येईलच घेऊन, चला तोपर्यंत आपण जेवण बनवूया. त्याच्यानंतर रात्रभर तर हे कपाट लावतच बसायचे, उद्याच्यासाठी काही शिल्लक ठेवायचे नाही कपडे वगैरे. रात्रभर व्यवस्थित कप कपाट आल्यावरती कपडे लावायची, एकदम टापटीप ठेवायचे. चला घेऊन आले. कांदे एवढे महाग झालेत ना, आणि हे सगळे ओले कांदे यायला लागलेले, आता शेतातनं निघालेले डायरेक्ट तुमच्या दरवाजात.
सगळे ओले कांदे आणि एवढे जळतात ते डोळे, डोळ्यांच्या आगाव होते ना, पण खूप महाग आहेत ते. ब आत्ताच ते बोलले की मॅडम अहो जे सुकलेले कांदे ते येतच नाही, ओलेचे शेतातून निघालेले डायरेक्ट, आणि याला पण साठ सत्तर रुपये किलो इथे. काय करायचं सर्वसामान्याने? सर्वसामान्य माणसाने जगायचं की नाही? जगू, जगायचंच आहे. चलो काम सुरू करते. तशी कोंबलेली आहेत, बघून घ्या आपलं कपाट. इथं स्वराचे कपडे, स्वराने लगेच तिची जागा बनवली. आणि हे नंतर आम्ही सेट करणार आहे. रात्री खूप उशीर झाला होता, घरामध्ये खूप पसारा झाला होता. ते जुनं कपाट होतं, त्याच्या पाठीमागं खूप कचरा होता, तो कचरा सगळा काढला. मग हे कपाट सेट केलं, ते कपाट बाहेर काढलं आणि मग हे सगळं आवरलं, कोंबून ठेवलेलं आहे जसंच्या तसं. आता संध्याकाळी त्याच्या व्यवस्थित घड्या करायच्या, त्याच्यात पण एक दीड तास जाईल. माझं कपाट कसं वाटलं ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि काहींना असं वाटतं की मी निरर्थक पैसे खर्च करते, पण मी निरर्थक पैसे खर्च करत नाही. जिथं मला गरज आहे तिथंच मी पैसे खर्च करते. ते मला कपाटाची खरंच गरज होती,
अहो, या दोन मिनिटं. दोन मिनिटं.
खरंच गरज होती. कारण की ते जे कपाट होतं लाकडी, ते वाकलं होतं कपड्यांच्या ओझ्याने. ते काय एवढं असं चांगल्या क्वालिटीचं नव्हतं माझ्या मते. त्याच्यामुळे ते कपड्यांच्या भाराने एकदम वाकलं होतं, वाकडं तिकडं झालं होतं आणि डायरेक्ट फळी खाली पडायची आणि कपाट खाली यायचं. त्याचा दरवाजा पण तुटला होता. त्यापासून चाललं होतं कपाट घ्यायचं घ्यायचं घ्यायचं. त्या दिवशी तर त्याची ते दरवाजा तुटला तर असं झालं की आता फायनल घ्यायचं, ह्याला नाही रिपेअर करायचं. अगदी शंभर दोनशे रुपये घालून त्याला रिपेअर पण करता आलं असतं, पण परत त्याचं तेच झालं असतं, ते परत तुटलं असतं. मग काल फायनली घेऊन टाकलं विचार करून करून. आणि ह्याची एक प्रॉब्लेम हा आहे की मग मी राहते तीन माळ्यावरती आणि माझ्या इथं आहे ना मोठ्या मोठ्या वस्तू ज्या आहेत त्यावरती चढत नाही. आपण काही वस्तू मोठ्या आहेत ना त्या आणू शकत नाही. त्या एकतर त्या फोल्डिंग असायला पाहिजे किंवा मग छोट्या असायला पाहिजे. तर ते कपाट त्या हिशोबानेच आणलं होतं मी. पहिलं जे जुनं कपाट होतं ना ते त्याच हिशोबाने आणलं होतं की ते छोटं होतं, वरती चढत नाही पायऱ्यांवरनं, त्यामुळं आणलेलं. पण त्याचा परिणाम असा झाला की परत आम्हाला दुसरं घ्यावंच लागलं. आत्ता विचार करते की त्यावेळेसच जास्त पैसे खर्च करून जरा फोल्डिंगचं कपाट आणलं असतं तर बरं झालं असतं, पैसे खर्च करायची वेळ नसते आली. चार वर्षानंतर परत ते कपाट घ्यावं लागलं. झाले निरर्थक थोडेसे पैसे खर्च झाले, बट ठीक आहे, गरज होती मला कपाटाची. माझं कपाट कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
चलो, आमच्या मॅडम आल्या आहेत वॉकला जाऊन. हिला बघून घ्या. आणि कपाटामध्ये स्वरा दोन कपाट आहे घरामध्ये, बरोबर बरोबर आहे ना? मग दोन्ही कपाटांवरती तू तुझ्या कपड्यांचा, तुझ्या पुस्तकांचा ताबा कसा हे करते ग?
स्टाईल है वो.
स्टाईल आहे काय स्टाईल आहे दुसऱ्यांसाठी? हिच्या कप हिच्या कपड्यांमुळे, हिच्या कपाटांमुळे दुसऱ्यांच्यासाठी स्पेसच नाहीये का?
स्टाइल है वो अपन का.
अपन का स्टाईल आहे की अपन का स्टाईल आहे वो?
अपन के कपड़े ही इतने नहीं है.
अच्छा, तू कबूल केलंय हा स्वरा आता तू?
अब इतनी नहीं है.
नाही नाही, तू कबूल केलं की माझी कपडे जास्त आहे, तरी तिला दर महिन्याला ही रडत असती की मम्मी मला कपडे घे, मला कपडे नाही आहे घालायला.
नाही है, कमी है. नाही है मग.
आणि मी तुम्हाला परत एकदा दाखवते तिचा, बरं झालं तिच्या गोष्टीवरनं, तिच्या सांगण्यावरनं तू आणि ऑन कॅमेरा तू कबूल केलं की तुझ्याकडे कपडे आहेत.
नाही, माझ्याकडे कपडे नाहीये.
खोटं.
नाहीये, नाहीये.
मी दाखवते ना, एक स्पेस जो पूर्ण तू घेतलेला आहे ना तो दाखवते.
हा, दाखव.
अजून तुम्हाला दाखवते. अरे बापरे, हे बघा, हे जे दुसरं कपाट आहे ना याच्यामध्ये ना ह्या मॅडमची बुक आहेत.
ते इतकं इतकंशीच.
इतकं इतकशी बुकं म्हणजे पहिलीपासूनची बुकं साचून ठेवायला पाहिजे होती का? तर आमच्या घरात जे असेल ना ते स्वराच्या बॅग आहेत. प्रत्येक वर्षी एक एक बॅग घ्यायची, ट्युशनला एक बॅग, स्कूलला एक बॅग. आणि ते कमी पडलं ना की तिचे पप्पा तीन तीन चार चार बॅगा घेऊनच येतात. दिवाळीपासून त्यांनी तीन बॅग आणलेल्या आहेत. त्याचा मुहूर्त काढायचा आहे, त्याचा मुहूर्त नाही काढायचा आम्हाला. बॅग ठेवलेली आहे, बघितलं का? घरातला मी कचरा काढला रात्री, घरातला मी कचरा काढला, त्याच्यामध्ये तिच्या दोन बॅगा टाकून दिल्यात. जुनी कपडे आहेत मॅडमची, जी मॅडम घालत नाही. त्यांना सांगितलं कुणाला तरी द्या, दुसऱ्यांचं भलं होईल, ज्याला गरज आहे तिला देऊन टाक, चांगले चांगले कपडे आहेत. हा, ती कपडे पण आम्ही काढत नाही कपाटामधनं बाहेर, ती पण नाही द्यायची कुणाला, आणि ती आम्हाला घालायची पण नाही आहेत. राग येतोय तिला सांगते तर. आज रविवार आहे, काय करणार दिवसभर?
झोप ना.
झोपणार आहे दिवसभर.
घरातली कामं
मी नाही करणार.
मग कोण करणार? मी करणार घरातली कामं पण. ह्या काहीच नाही करणार, ह्या फक्त झोपणार आहेत. ठीक आहे, झोपून राहा तुम्ही. आणि एक छत्रपती संभाजी महाराजांचा मूवी आलेला आहे, तर मला स्वराला घेऊन जायचं आहे. तुम्ही पण नक्की जा तुमच्या मुलाला घेऊन. आपले राजे कसे होते, आपला इतिहास काय आहे ते नक्की त्यांना दाखवा. चला बाय बाय.
बाय बाय, मी जाते कामाला. आपलं डेली रुटीन.